नमस्कार, आपण पाहत आहात उमरगा Live. उमरगा लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. सत्तर वर्षात काँग्रेसने काय केले हे पाहण्यापेक्षा पाच वर्षात आपण स्वतः काय केले ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघावे. लोकांना अच्छे दिनचे स्वप्न दाखवीत अपघाताने सत्तेवर आले, पण त्यांना देशाचा इतिहास तरी माहिती आहे काय, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केलं. उमरगा इथे राणा जगजीतसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ दिनांक चार रोजी गटशिक्षण कार्यालयाच्या मैदानावर आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर, माजी खासदार पद्मसिंह पाटील उपस्थित होते. यापुढे बोलताना शरद पवार पुढे म्हणाले की मागील सत्तर वर्षात काय केले असे मोदी म्हणत असतील तर त्यामध्ये माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पाच वर्षांच्या कालावधीत काय केले. मोदी हे सैनिकांच्या शौर्याचे राजकारण करत आहेत, हे देशाच्या हिताच्या दृष्टीनं चुकीचं आहे, असंही ते म्हणाले. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी नरेंद्र मोदींच्या कामकाजावर जोरदार टीका केली. पंतप्रधान मोदी विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाहीत. गांधी नेहरू घराण्यावर टीका करणे आणि जनतेला भावनिक करणे एवढेच काम करत असल्याची टीका त्यांनी केली. सध्या त्यांच्याकडे कोणताच मुद्दा नसल्यानं सैनिकांच्या सर्जिकल स्ट्राईकचे राजकारण ते करू पाहत आहेत. काँग्रेसच्या काळात अनेक वेळा सर्जिकल स्ट्राईक करण्यात आली, परंतु आम्ही त्याचे राजकारण केले नसल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी राणा जगजीतसिंह पाटील, आमदार बसवराज पाटील, आमदार मधुकरराव चव्हाण यांची पण भाषणे झाली. आदरणीय राहुल मोटे, आमदार विक्रम काळे, अशोक पाटील निलंगेकर, नगराध्यक्ष प्रेमलता टोपगे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा चित्रा वाघ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रशांत चेडे, जीवनराव गोरे, संजय कांबळे, जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा अर्चना पाटील, सक्षणा सलगर, रामकृष्ण पंत खरोसेकर, सुनील चव्हाण, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार, ॲडव्होकेट मल्हारी बनसोडे, अश्लेष मोरे, मकरंद सावे, राहुल पाटील, दिलीप भालेराव आदींची उपस्थिती होती. सभेसाठी मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
पिठात ठेवायचो, मिठात ठेवायचो, आज त्याच्यावर सुद्धा मोदी बाबाचा डोळा पडला आणि सगळे आमचे पैसे जे आहेत ते सुद्धा गेले. ह्याच्यातला गमतीचा भाग सोडला तर ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की आज नोटाबंदीमुळे सगळ्यांचं कंबरडं मोडलंय. आणि म्हणूनच असं खोटं बोलणाऱ्या सरकारला तुम्ही मतदान करणार आहात का, हे मी तुम्हाला आव्हान इथं करायला आलेली आहे. अशा बलात्कारांना तुम्ही पुन्हा तुमच्या दारामध्ये उभं करणार आहात का, हे सांगायला मी इथे आलेली आहे. साहेब, वर्ध्यामध्ये मोदी साहेब आले होते आणि त्यांनी एक तिथं म्हटलं की इस देश की महिलाओं के सुरक्षा का मैं चौकीदार हूं.
ऐकून तर खरं धक्काच बसला की जर असे चौकीदार असतील तर आपल्या माय भगिनींचं काय होणार आहे. आज दिवसाला बारा महिला मुलींवरचे अत्याचार हे चित्रवाघ सांगत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगत नाही, महाराष्ट्र पोलिसांचा अहवाल सांगतोय. अहो पोरींना शाळेत जाण्यासाठी सुद्धा तुम्ही म्हणता मुलींना शिकवा, शाळेत जाताना पोरींना छेडलं जातंय, पोलीस स्टेशनला त्याची दखल घेतली जात नाही. आई वडिलांना सांगितलं तर कुठेतरी शिक्षण बंद होईल म्हणून पोरी सुद्धा ते सहन करतायत आणि अगदी असह्य झालं तर शेवटी फाशी लावून मरण पावताय. त्याची जबाबदारी कोण घेणार मोदी साहेब, याचा सुद्धा उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. आणि म्हणूनच याच्या पुढे आपल्याकडे येणारे महायुतीचे जे उमेदवार असतील त्यांना हेच प्रश्न विचारायचे की तुम्हाला लाज कशी वाटत नाही, तुम्ही आमच्या दारामध्ये येत आहे. पाच वर्षाचा हिशोब त्यांना आपल्याला द्यायचा आहे. बंधू भगिनींनो, माणसाची मेमरी फार कमी असते, स्मरणशक्ती फार लहान. काल काय खाल्लं ते आज आठवत नाही आपल्याला. लोकांना पाच वर्षाचा हिशोब द्यायचा आहे आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी तत्पर राहिलं पाहिजे. माझ्यानंतर महत्वाचे वक्ते बोलणार, मी आपला फार वेळ घेणार नाही, पण एक निश्चितपणे साहेबांच्या समोर सांगेन, साहेब गेले चार पाच दिवस आम्ही फिरतोय, आमच्या मागे निवडणूक आयोगाचे कॅमेरे फिरतात आणि मला असं म्हणायचंय की आम्ही काय सांगणार, आम्ही तुमचे धडे जे आहेत ते लोकांना वाचून दाखवणार, पण तिथं राज्याचे वजनदार असे चंद्रकांत पाटील मंत्री ते आपल्या उमेदवारांना
पाच वर्षामध्ये काय केलं हे सांगण्यासारखी स्थिती नसल्यामुळे आज फक्त विरोधकांच्यावर टीका करतात. त्यांचं कुठल्याही भाषण तुम्ही करा, सगळ्यात जास्त हल्ला कशामध्ये? ते शेतकऱ्याच्या बद्दल बोलत नाही, शेतीमालाच्या किमतीचा बोलत नाही, दुष्काळाच्या बद्दल बोलत नाही, पाण्याच्या बद्दल बोलत नाही, तरुण मुलांच्या नोकरीचा प्रश्न बोलत नाही. या सगळ्या गोष्टीकडे त्यांचं लक्ष नाही. एकच लक्ष, लक्ष काय? गांधी नेहरू घराण्याला शिव्या घालणे, एकच काम आहे. मला आमची गंमत वाटती की मोदी साहेबांना या देशाचा इतिहास तरी माहिती आहे. स्वातंत्र्य मिळायच्या आधी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशात स्वातंत्र्याची चळवळ सुरू झाली आणि त्या चळवळीमध्ये जवाहरलाल नेहरू होते. नऊ वर्ष तुरुंगामध्ये गेले. सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर लोकशाहीची राजवट या देशामध्ये आणली आणि जगाचा पाठिंबा देशाला कसा मिळेल याची काळजी त्यांनी घेतली. नंतरच्या काळामध्ये लालबहादूर शास्त्री सारखा एक भक्कम प्रधानमंत्री देशाला मिळाला, देशाची प्रतिष्ठा वाढवली. पाकिस्तानी लढा आवाज केला, यशवंतराव चव्हाण संरक्षण मंत्री, लालबहादूर शास्त्री प्रधानमंत्री, पाकिस्तानला मुंहतोड जबाब दिला, हजारो त्यांचे सैनिक अटक केले. हे कर्तृत्व दाखवलं काँग्रेसच्या नेतृत्वाने. इंदिरा गांधी आल्या त्यानंतरच्या काळात सबंध देशातल्या गरीब माणसाच्या हिताची जपणूक हे माझं काम, ही भूमिका त्यांनी घेतली.
पाकिस्तानी भरमसाठ लोक देशामध्ये पाठवले. इंदिरा गांधींनी सांगितलं की
एक गोष्ट पुन्हा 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 सांगण्यात आली, सत्तर वर्षामध्ये आमच्या देशामध्ये काहीच झालं नाही. आता लोक आम्हाला म्हणतात, काही लोक म्हणतात की काँग्रेस खोटं बोलायला लागले म्हणून. आता मी जे सांगणार आहे ते ऐकल्यानंतर आपण ठरवा, सत्तर वर्षात काही झालं नाही म्हणणं हे खोटं वाक्य होतं की नाही? आणि सर्वात मोठं खोटं वाक्य होतं का नाही आपल्या देशाकरता, हे मी आपल्याला विचारतो. देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, लोकांनी मदत केली, महात्मा गांधींनी मदत केली, काँग्रेसच्या विचारांनी मदत केली, काँग्रेसच्या नेत्यांनी पंडित जवाहरलालजींनी, अबुल कलाम साहेबांनी, आंबेडकरांनी सुद्धा सगळ्यांना मदत केली आणि स्वातंत्र्य प्राप्त करून दिलं. आणि तुम्ही म्हणता की सत्तर वर्षात काहीच केलं नाही. देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं तर तुम्ही म्हणता की काहीच केलं नाही म्हणून. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट माझ्या डोळ्यापुढे अनेक वेळा आलेली आहे, ती ही आहे की आमच्या देशामध्ये जवळजवळ सहाशे राजे होते, राजवाडे होते, आणि आमच्या देशामध्ये चंद्रगुप्त मौर्यासारखा सम्राट होऊन गेला होता, अशोकासारखा सम्राट झाला होता, समुद्रगुप्तासारखा सम्राट झाला होता, अकबरासारखा सम्राट झाला होता, इंग्रजांचं राज्य सुद्धा इथं होतं, जगामध्ये अनेक देशांचं राज्य होतं. त्या कुणालाही इथे जे राजवाडे होते त्यांना एकत्र एका शासन शासनाखाली आणता आलं नव्हतं. आणि ही एक दिवसाची गोष्ट नाही, ही जवळजवळ अडीच हजार वर्षापेक्षा जास्त वर्षाची गोष्ट आहे. काँग्रेस पक्षाने काय केलं, एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य प्राप्त झालं आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला म्हणजे एक वर्षाच्या आत सगळे राजे एका छत्राखाली आले. ही गोष्ट सरी खोटी.